जाणून घेणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 27 नोव्हेंबर 2024, वार बुधवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या. सुरुवात करूयात आजच्या महत्त्वाच्या बातमीने. नुकत्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने निकाल आले त्याबाबत अतिशय संशयाचं वातावरण असल्याचं चित्र आहे आणि अनेक ठिकाणी EVM machine संदर्भात तक्रारी आल्या आहेत. या संदर्भात पुणे जिल्ह्यातील मविआचे सर्व उमेदवार हे 11:30 वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या राष्ट्रवादी भवन येथे एकत्र बसून चर्चा करणार आहेत. आसिम सरोदे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. EVM ऐवजी बॅलेट पेपरद्वारे मतदान, सुप्रीम कोर्टाने फेटाळली याचिका. निवडणुकीमध्ये EVM ऐवजी बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावली. या निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर EVMमध्ये छेडछाडीचा मुद्दा उपस्थित केला जातोय असं कठोर निरीक्षण सुप्रीम कोर्टाने नोंदवले. जेव्हा निवडणुका जिंकता तेव्हा EVMमध्ये छेडछाड झालेली नसते, मात्र पराभव होतो तेव्हा EVMमध्ये छेडछाड झालेली असते, अशा शब्दात सुप्रीम कोर्टाने सुनावले. KS Paul या व्यक्तीने हे याचिका दाखल केली होती. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ, दक्षिण भारतात पावसाचा इशारा. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र तीव्र झाले असून पुढील 24 तासात त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आले. श्रीलंकापासून काही अंतरावर ही चक्रीय वाऱ्याची प्रणाली सक्रिय आहे. आता चक्रीवादळाने मार्ग बदलला असून उत्तर पश्चिम दिशेने पुढे चाल करत आहे. सध्या राज्यातील अनेक भागात गारठा वाढला असून सध्या उत्तरेकडून थंड वारे मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. त्यामुळे राज्यातील तापमानात घट झाले. सकाळी 8:30 वाजेपर्यंत थंडीचा कडाका जाणवतोय. सोयाबीन खरेदी 12% ओलाव्याची अट अजूनही सुरूच. खरेदी केंद्रांना 15% खरेदी करण्याच्या सूचना मिळाल्या नाहीत. सोयाबीन खरेदी करताना ओलाव्याची अट 12% ऐवजी 15% करण्यात आल्याच्या अधिसूचना केंद्र सरकारने काढली.
अधिसूचना काढून आता 10 दिवस झाले, मात्र अजूनही 15% ओलावा असलेल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी केले जात नाही, कारण खरेदी केंद्रांना तसे पत्र मिळाले नाही. त्यामुळे आजही 12% अटीनुसार सोयाबीनची खरेदी सुरू आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हे 14 नोव्हेंबरला नागपुरात देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारासाठी आले असता त्यांनी 12 ऐवजी 15% ओलावा असलेल्या सोयाबीनला हमीभावाने विकता येईल असे सांगितले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 नोव्हेंबरला केंद्र शासनाच्या कृषी मंत्रालयाचे उपायुक्त विनोद गेरे यांनी संबंधित अधिसूचना काढली. अधिसूचनात म्हटले होते की FAQ दर्जाचे सोयाबीन खरेदी करताना 12% ओलाव्याचे प्रमाण निश्चित करण्यात आले, परंतु ते 15%पर्यंत वाढवण्यास कोणतीच हरकत नाही. मात्र वाढीव ओलाव्याच्या माध्यमातून खरेदी करण्यात आलेल्या सोयाबीनमुळे होणारे नुकसानीचा भार संबंधित राज्य सरकारला उचलावा लागेल. म्हणजेच अंतिम निर्णय राज्याकडे ढकलण्यात आला आहे. केंद्र सरकारने ही अधिसूचना काढून आता 10 दिवस उलटले, मात्र अद्यापही राज्याकडून यावर कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. खरेदी केंद्रांना याच्या सूचना मिळाल्या नाहीत. जोपर्यंत नाफेड आणि NCFकडून अशा सूचना येत नाहीत तोपर्यंत खरेदी केंद्रावर त्याची अंमलबजावणी करता येणार नाही, असे केंद्र चालकांनी सांगितले. राज्यात म्हणे सोयाबीनला मिळतोय 5000 रुपये भाव. सध्या सोशल मीडियावर अनेक वर्तमानपत्रांचे कात्रणं व्हायरल होत असून या कात्रणावर मान्यता येत आहे की राज्यात सध्या सोयाबीनच्या दरात सुधारणा झाली असून सोयाबीनला 5000 रुपये दर मिळतोय. खरंच तुमच्या भागात सोयाबीनला 5000 रुपये दर मिळतोय का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनाची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.